जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतल्यानंतर आता विरोधी पक्ष काँग्रेसकडून देखील याचं स्वागत करण्यात येत आहे. पुण्यातील सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते पुण्यातील महात्मा ज्योतिबा फुले वाड्यात या ठिकाणी जमलेले आहेत आणि या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय. एकमेकांना पेढे या ठिकाणी भरवले जात आहेत आणि या निर्णयाचं स्वागत केलं जात आहे. खरं तर राहुल गांधींची ही मागणी होती आणि शेवटी या मागणीला मान्यता मिळालेली आहे जनगणनेला आणि त्याचाच आनंद त्यांना सगळ्यांना होतोय आणि त्यामुळं अशा पद्धतीने उत्साह, जल्लोष या ठिकाणी ते साजरा करतायत. केंद्र सरकारचा निर्णय बरेच दिवसापासून पाठपुरावा केला जात होता, अखेर कुठेतरी निर्णय घेतलेला आहे. केंद्र सरकारच्या निर्णयाचं तुम्ही देखील स्वागत करताय.
केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत करत असताना आज पुणे शहरातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या या वाड्यामध्ये, समताभूमीमध्ये या देशाच्या सामाजिक न्यायाच्या दृष्टीने एक क्रांतिकारक निर्णय या केंद्र सरकारला घेण्याला ज्यांनी भाग पाडलं ते जननायक खासदार राहुल गांधी, की ज्यांनी निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये आणि सातत्याने लोकसभेमध्ये हा प्रश्न विचारून विचारून केंद्र सरकारला सांगितलं आणि काँग्रेसचे पहिलं राज्य असलेले मुख्यमंत्री तेलंगणामध्ये एक पॅटर्न झालं आणि तेलंगणाने ही जातीनिहाय जनगणना पुरी केली. आमचं या ठिकाणी राहुल गांधींचं अभिनंदन करतोय. आम्ही इथं या ठिकाणी पेढे वाटतोय, ढोल ताशा स्वागत होतोय जोरजोरामध्ये, कारण या देशाच्या राजकारणामध्ये, या देशाच्या सामाजिक क्रांतीमध्ये 2025 राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली एक नवा नायक म्हणून या देशाला उदयाला आलेला आहे.
जर आपण बघितलं तर या निर्णयाचं सगळेजण स्वागत करतायत. अर्थात केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, त्यांचे नेते म्हणतात की आम्ही करून दाखवलं. अखेर
त्यांनी करून दाखवलं नाही, राहुल गांधींनी त्यांना करण्यास भाग पाडलं. हा त्या ठिकाणी मागचा प्रश्न आहे, कारण राहुल गांधींनी अनेक वर्ष तो लढा दिला की देशाची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि सरकार कोणाचे असो, चांगला निर्णय असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करू. यासाठी काँग्रेस पक्ष आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष करतोय.
कशा पद्धतीने भविष्यात याचा फायदा होईल तुम्हाला सगळ्यांना वाटतं?
काँग्रेस पक्षाची ही मागणी खरं तर काँग्रेसच्या मॅनिफेस्टोत होती. राहुल गांधी म्हटलेत नुसती
नाही, हे भाजपच्याही मॅनिफेस्टोत होती.
जातीनिहाय जनगणना नुसतं करून थांबणार नाहीये, तर जिसकी जितनी भागीदारी उसकी उतनी हिस्सेदारी हा काँग्रेसची जी घोषणा आहे त्यानुसार आता आरक्षणाची मर्यादा हटवणं, जनतेला न्याय देणं, सामाजिक समरसता जी आणण्याची गरज होती ती काँग्रेसच्या या मागणीतून पूर्ण झाल्याची सुरुवात आहे. राहुल गांधी एवढं थांबून म्हटलेत की ह्याची टाइम फ्रेम सांगा, हे कशा पद्धतीने करणार आहेत, याचे प्रश्न कसे विचारले जाणार आहेत, हे तेलंगणा मॉडेलचा वापर करा, यावर आम्ही तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा देऊ, तुम्ही योग्य पद्धतीने कामकाज केलं तर.
तुमची सत्ता होती तेव्हा तुम्ही केलं नाही, आज हे अर्थात काँग्रेस बीजेपीची सत्ता आहे केंद्र सरकारमध्ये असं त्यांचं म्हणणं. त्यांचे अनेक नेते या ठिकाणी तुमच्यासारखा आनंद तेही व्यक्त करतायत.
जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली, संसदेमध्ये जेव्हा पहिलं अधिवेशन झालं, तेव्हा विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी घोषणा केली की या पंचवार्षिक योजनेमध्ये न्यायपथ या विषयावर जातीगत जनगणना करण्याचं आणि या सरकारला भाग पाडणार म्हणजे पाडणार, हा खऱ्या अर्थाने राहुल गांधींनी लोक जनतेचा विजय म्हणून जनगणना केलेली आहे.
आपण बघतोय सगळेजण एकमेकांना पेढे भरवत आहे. खरं तर हे क्रेडिट कुणाचं म्हणायचं मग?
हे क्रेडिट राहुल गांधींचे आहे. कारण
सत्ता काँग्रेसची देखील 60 वर्ष होती, तेव्हा निर्णय झाला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
लोकसभेमध्ये वारंवार
काँग्रेसची ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारने काँग्रेसने विधिमंडळामध्ये हा ठराव पास करून घेतला आणि हा जो निर्णय घ्यायचा अधिकार आहे हा राज्यांना नाहीये, तर तो केंद्र शासनाला आहे.
आघाडीने
तरी सुद्धा तेलंगणा सरकार हे काँग्रेसचं सरकार असं होतं की त्यांनी ह्या पद्धतीने हे केलं. बिहार राज्यामध्ये सुद्धा नितीश कुमारांनी सुद्धा असं केलं होतं. केंद्र सरकारवर दबाव आणण्याचं काम राहुल गांधींनी केलं आणि आजच्या या राहुल गांधींच्या जो धक्का होता त्यापुढं मोदी हे झुकलेले आहेत आणि हा निर्णय झालेला आहे.
एक लक्षात घ्या की राहुल गांधी वारंवार जेव्हा लोकसभेमध्ये जातनिहाय जनगणनेबद्दल बोलत होते त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे मंत्री त्यांना त्यांची जात विचारत होते आणि त्यांचा अपमान करत होते. त्यावेळेस राहुल गांधींनी निक्षून सांगितलं होतं की तुम्ही माझा किती अपमान करा, पण या देशासाठी जातनिहाय जनगणना होणं फार गरजेचं आहे, ते तुम्ही केलीच पाहिजे. झुकती सरकार झुकाने वाला राहुल गांधी जैसा चाहिए.
आपण बघतोय हे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते हातामध्ये वेगवेगळे फलक घेऊन आलेले आहेत, एकमेकांना पेढे भरवत आहेत. राहुल गांधींनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये हा मुद्दा लावून धरला, त्यानंतर हा निर्णय त्यांना घेणं भाग पडलं आणि आज ही वेळ आली आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी अशा पद्धतीने साजरा करतायत आणि राहुल गांधीचा हा विजय आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि केंद्र सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं ते स्वागत करतायत. कॅमेरामॅन विजय राऊतचं मी निकी गई, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.